समज. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. सुधीरराव आज ऑफिसमधून उशिराच घरी निघाले. त्यांच्या डिपार्टमेंटमधला पद्मनाभन सुट्टीवर गेला होता आणि शर्माला आठवड्याभरापूर्वीच कंपनीतून काढून टाकण्यात आलं होतं. शर्माने ही नौबत स्वतःच्या कर्माने ओढवून घेतली होती. खरं तर कामात तो इतका परफेक्ट होता की लाच घेतली नसती तर त्याला कामावरून काढण्याची कुणाची हिंमतही झाली नसती. खरं पाहता शर्मा इतक्या वर्षात एकदाही कधी चुकीचं वागला नव्हता. पण नेमकं यावेळेसच काय झालं? एका चुकीवरून त्याला कामावरून काढून टाकण्यात आलं. शिवाय बदनामी झाली ती वेगळीच. आता या वयात दुसरीकडे काम तरी कोण देणार? मागे म्हणत होता, या पगारात काही भागत नाही. बायकोचा हट्ट पुरवायचा की मुलांचे लाड. घरी गेलो की दोघंही नुसती कटकट करत राहतात. त्या त्रासाला कंटाळूनच कदाचित शर्माने चुकीच्या मार्गाने पैसे कमवण्याचा निर्णय घेतला असावा. कधीकधी वैतागून तो म्हणायचा देखील, असं वाटतं काय ही आपली जिंदगी, आपल्यापेक्षा ते भिकारी बरे. कधी कधी तर वाटतं ट्रेनखाली जीवच द्यावा. त्या दिवशी लाच घेताना पकडला गेला आणि त्याला काढून टाकण्यात आलं. साहेबांची माफी मागत होता, गयावयाही करत होता. पण साहेब शांतपणे म्हणाले, शर्मा, तुम्ही कंपनीसाठी एवढी वर्ष काम केलं म्हणून तुमच्याविरुद्ध कोणतीही पोलीस तक्रार न करता मी फक्त कामावरून कमी करतोय तुम्हाला. प्रश्न फक्त पैशाचा नसतो अहो, विश्वासाचा पण असतो. एकदा का विश्वास तुटला ना की मग काम सोबत करणं, नातं टिकवणं जड होऊन जातं. मग मात्र शर्मांचा नाईलाज झाला आणि त्यांना नोकरीवरून काढून टाकण्यात आलं. आता आठवडा झालाय, शर्माही नाही आणि पद्मनाभन देखील नाही. त्यामुळे दोघांचं काम सुधीररावांवर येऊन पडलं होतं. ऑफिसला सकाळी जायची वेळ निश्चित होती, पण यायच्या वेळेला कोणतंही बंधन नव्हतं. काम पूर्ण होईल तेव्हा ऑफिसातून निघायचं. निघताना जाणीव व्हायची की शरीराबरोबर मन पण थकलंय. पण सांगायचं कुणाला? अलीकडे एक दोनदा त्यांची घरी चिडचिड पण झाली होती. सुधीररावांच्या पत्नी विमलताई समजूतदार होत्या. आपल्या नवऱ्याला ऑफिसमध्ये प्रचंड टेन्शन आहे, त्यामुळे घरी जमेल तेवढी शांती ठेवायचा त्या प्रयत्न करत. सुधीरराव घरी आल्यानंतर घरच्या नातेवाईकांच्या कोणत्याही अडचणी त्या मुद्दामूनच त्यांना सांगत नसत. अडचणी काय पाचवीलाच पुजलेल्या आहेत. आज एक निस्तरली की उद्या दुसरी उद्भवलीच म्हणून समजायचं. घरात सगळं वाणसामान भरायचं होतं. नंडेच्या मुलाची मुंज होती, तिच्या भावाच्या मुलाचा वाढदिवस होता. पण सगळे प्रॉब्लेम आणि त्याची उत्तरं पैशांवरच येऊन थांबतात. तेवढं काय कमी होतं म्हणून ईशान आता नवीनच हट्ट घेऊन बसला होता. त्याला पॉप डान्स का काहीतरी शिकायचं होतं. कसले एक एक छंद आजच्या पिढीचे. इकडे गरजा भागवायला पैसे पुरत नाहीत आणि यांचे बिनकामाचे छंद कुरवाळत बसायचे. बरं, त्यांना स्पष्ट नकारही देता येत नाही. कोणती गोष्ट मनाला लावून घेतील आणि राग आला म्हणून काय करून ठेवतील याचा काही नेम नाही. त्यांना ईशानच्या मित्राचा प्रसंग आठवला. बाबांनी बाईक घेऊन दिली नाही तेव्हा सरळ घर सोडून गेला पठ्ठ्या, तेही आईवडिलांना न सांगता.
आई वडिलांच्या जीवाला किती घोर लागला लागला होता. आई तर बिचारी रडून रडून हैराण झाली होती. बाबांनी एक स्टेशन शो शोधायचं सोडलं नाही आणि हा पठ्ठ्या मित्राच्या मित्राकडे जाऊन राहिला. मोबाईल बंद ठेवला. चार दिवसांनी स्वतःच फोन करून कळवलं मी सुखरूप आहे म्हणून. तेव्हा दोघांचा जीव भांड्यात पडला. एवढ्या छोट्या मोठ्या गोष्टी ही मुलं कशी काय मनाला लावून घेतात? त्यांना आईबाबांबद्दल काहीच वाटत नाही का? विमलताईंना ईशानची पण काळजी वाटत होती. कोणती गोष्ट हवी झाली की तो अगदी हात घाईवर यायचा. अधिकाराने बाबांकडे ती गोष्ट मागायचा. पण आपल्या बाबांना ती गोष्ट परवडेल की नाही, यावेळेस त्यांना जम जमेल की नाही, कसला म्हणून सारासार विचार करायचा नाही. तरी विमलताईंनी त्याला सध्या बाबांशी या विषयावर बोलू नकोस असं समजावलं होतं. पण तो पटकन म्हणाला, बाबांशी बोलत नाही, पण मग तू पैसे दे ना. अरे एकदम दहा हजार रुपये कुठून आणणार मी? एवढे पैसे नसतात बाबा माझ्याकडे. तरी पण ईशान काही समजायच्या मूडमध्ये नव्हता. त्याच्या मित्राने क्लास जॉईन केला होता ना, मग त्यालाही करायचाच होता. साडेनऊ वाजून गेले तरी सुधीरराव अजून आले नव्हते. विमलताईंनी हळूहळू जेवण गरम करायला घेतलं. ईशान, तुला पाहिजे तर जेवून घे, विमलताई म्हणाल्या. नकोय सध्या, मी मॅगी करून खाल्ली आहे. कानाला इयरफोन लावत ईशान म्हणाला, अरे काय हे, रोज बाहेरचं खातोयस? दोन दिवसांपूर्वी पिझ्झा खाल्लेलास, काल नूडल्स आणि आज मॅगी. आणि हे काय आता कानाला हे काय लावून बसलायस? अभ्यास नाही का तुला? विमलताई जरा रागवतच म्हणाल्या. आई, जास्त कटकट करू नकोस ग, उगीच डोक्याला शॉर्ट होतो. वेडावाकडा नाच करत मग तो बेडरूममध्ये निघून गेला. बेडरूमचा दरवाजा घट्ट बंद करून घेतला. विमलताई वरण ढवळत स्वतःशीच पुटपुटल्या, या मुलाचं काय करावं बाई कळतच नाही. पुढच्या महिन्यात विसावं लागेल, पण अजूनही लहान मुलांसारखाच हट्ट करतो, लहान मुलांसारखाच वागतो. सुधीरराव घरी आले ते दमलेलेच होते. विमलताईंनी जेवायला पानं घेतली. बरं का विमल, उद्याही ऑफिसला जरा लवकरच जावं लागेल. बरंच काम पेंडिंग राहिलं आहे. नाही सांगून ठेवतो, म्हणजे तुलाही डब्याची तयारी करायला आत्ताच वेळ मिळेल, सुधीरराव म्हणाले. अहो पण तुमचे ते सहकारी सुट्टीवरून येणार तरी कधी? तुमची अशी ओढाताण पाहवत नाही हो, काळजीने विमलताई म्हणाल्या. चालायचं गं, नोकरी म्हटली की हे सगळं आलंच. काय ईशानराव, कॉलेज काय म्हणतंय? लेकाची प्रेमळपणे चौकशी करत सुधीररावांनी विचारलं. बाबा, मला पॉप डान्स शिकायचा आहे, भलतंच उत्तर देत ईशान म्हणाला. हे काय आता नवीन खूळ? आश्चर्याने सुधीररावांनी विचारलं. खूळ कसलं बाबा? माझे सगळे मित्र हा क्लास करणार आहेत आणि मलाही वाटतं आपल्यालाही मस्त डान्स करता यावा, एक मस्त स्किल असावी आपल्यात, त्यात काय चुकीचं आहे? ईशान म्हणाला. चुकीचं असं नाही रे, पण सध्या खरंच याची गरज आहे का? अलीकडेच तू गिटार क्लास लावलेलास, त्याचे पैसे भरले, महिना दोन महिना गे गेलास आणि नंतर सोडून दिलास. त्यानंतर जिम जिम क्लासची वर्षभराची फी भरलीस, तिथेही व्यवस्थित जात नाहीस. त्याच्या व्यतिरिक्त कॉलेज क्लासची फी आहेच की, सुधीररावांनी जरा चढ्या आवाजात म्हटलं.
पण हे सगळं तुम्ही काय एकटेच करत नाहीत. माझ्या सगळ्या मित्रांचे आईबाबा करतात त्यांच्या मुलासाठी, त्यात काय एवढं? आणि जिमचा क्लास मी काही सोडलेला नाही, वेळ मिळेल तसं जातो मी जिमला. बरं ते सगळं जाऊ दे, मला दहा हजार रुपये हवे होते. ईशानने डायरेक्ट पैशांची मागणी केली. अरे दहा हजार रुपये म्हणजे दहा रुपये वाटले का रे तुला ईशान? पैसे काय? बाबांचं वाक्य अर्धवट तोडत ईशान म्हणाला, पैसे काय झाडावर येतात? एक एक रुपया कमवावा लागतो. ऑफिसमध्ये मी दहा बारा तास मरमर करतो तेव्हा कुठे घरात पैसा येतो. आणि तुम्हाला कसली म्हणून पर्वा नाही. मी तुझ्या वयाचा होतो तेव्हा शिक्षण करून शिकवण्या घेत होतो. सकाळी पेपर लाईन टाकायला जायचो आणि तशा परिस्थितीतून आम्ही मोठे झालो. तुम्हाला सगळं आयतं मिळालंय ना, म्हणून तुम्हाला त्याची किंमत काय कळणार? स्वतः कमवा, स्वतः शिका. प्लीज बाबा, आता तुमची ही फेवरेट टेप सुरू करू नका. तुमची तीच तीच रडलेली वाक्य ऐकून आता मला कंटाळा आलेला आहे. माझ्या या वाढदिवसाला तुम्ही बाईक घेऊन देणार होतात. वाढदिवस पुढच्या महिन्यात येतोय, आहे ना लक्षात? एक मागणी पूर्ण व्हायच्या आधीच दुसरी मागणी समोर ठेवली. अरे ईशान, बाबा दमून आलेत, काही कळतं की नाही तुला? सुखाने चार घास जेवू देशील की नाही? तुला काय रे, तुझं पोट भरलंय बाहेरचं खाऊन, पण आम्ही उपाशी आहोत. तुला जेवायचं असेल तर निमूटपणे जेव, नाहीतर जाऊन झोप, पण तोंड जरा बंद ठेव रे बाबा. विमलताईंनी त्याला चांगलंच खडसावलं. तुमचं हेच वागणं मला आवडत नाही आई. आम्ही कोणती गोष्ट मागायची नाही. आयुष्याचा पार चोथा झालाय, कसला रस नाही की गंमत नाही. आम्ही काय बोलायला गेलो की आमचं तोंड गप्प करायचं. राहू दे, तुमचे पैसेही नकोत आणि बाईकही नको मला. ताट पुढे ढकलत ईशान तावा तावाने निघूनही गेला. सुधीरराव आणि विमलताई मात्र पाहत राहिले. खरंच का गं विमल, मी कमी पडतोय का गं? ईशानच्या सगळ्या मित्रांचे वडील त्यांचे हट्ट पुरवत असतील नाही? पण काय करू, सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करूनही फार पैसे गाठीशी येतच नाही. वाटलं होतं ईशान चांगला शिकेल, हातभार लावेल, पण असं वाटतं आपलेच संस्कार कमी पडले. हताश होऊन सुधीरराव बोलत राहिले. अहो त्याचं बोलणं एवढं काय मनाला लावून घेता? तो कसा आहे माहिती आहे ना, त्याच्या मनात तसं काही नसतं, पण भडाभडा बोलून जातो. मोठा झाला आहे असं दाखवतो, पण अजूनही अल्लडच आहे तो. शिवाय हे वस वयसुद्धा असंच असतं हो, मनात उर्मी आणि डोक्यात गुर्मी. उद्या त्याच्याशी मी नीट बोलून घेईन, समजावीन त्याला. तुम्ही जेवून घ्या पाहू, विमलताईंनी नवऱ्याची समजूत घालत म्हटलं. पण ईशानच्या या वागण्याने त्याही आतून चांगल्याच हाद हादरल्या होत्या. सुधीररावांनी तोंडात घास घेतला, पण घास काही गोड लागेना. हे बघ विमल, त्याच्यावर चिडू नकोस. काही गोड लागेना. हे बघ विमल, त्याच्यावर चिडू नकोस, समजावून सांग त्याला. लगेच जमणार नाही म्हणाव, पण मी करीन ना काहीतरी व्यवस्था. एवढं बोलून सुधीरराव विचारात गेले. त्यांना लाच घेणारा शर्मा आठवला, बॉसची चापलुसी करणारा पद्मनाभनसुद्धा आठवला. तेही आपल्या संसारासाठीच असंच वागत असतील नाही? नाहीतर असं लाच घेणं, लाळघोटेपणा करणं कोणत्या पुरुषाला आवडतं? पण मजबुरी असते एकेकाची.
त्यांनी जे काही केलं ते त्यांच्या कुटुंबासाठीच. पण आपण त्यांच्यासारखं नाही ना वागू शकत. आपल्यासाठी तत्व, संस्कार, मूल्य महत्त्वाची आहेत. पण खरं म्हटलं तर आयुष्यभर प्रामाणिकपणा आणि सचोटीने आपल्यासारखा वागणारा माणूसच कायम पिछाडीवर राहतो. ऑफिसमध्ये ना आपल्या कामाची कुणी दखल घेत, ना घरात मुलांना आपली किंमत असत. जेवण जेवून ते झोपायला गेले. पण झोप काही येत नव्हती. मनात सारखे ईशानचे विचार येत होते. साहेबांकडून थोडं लोनच घ्यावं का? पण तेही कसं फेडायचं? पगारामध्ये सेव्हिंग्ज होत नाही. बघू, पण काहीतरी करायला हवं. डान्स क्लास नाही, पण निदान ईशानच्या बाईकचं तरी जमवायलाच हवं. पुढच्या महिन्यात त्याचा वाढदिवस आहे. त्यांना लहानपणीचा ईशान आठवला. अगदी दोन रुपयाचा फुगा हातात दिला तरी त्याच्या चेहऱ्यावर आभाळभर आनंद असायचा. हळूहळू फुग्याची जागा खेळण्यांनी घेतली, खेळण्यांची जागा मोबाईलने आणि आता मोबाईलबरोबर बाईकसुद्धा आली. पण लेकाच्या इच्छा अपेक्षा वाढल्या तरी बाबांचा खिसा तेवढाच राहिला होता. त्याला कोणतीच वाढ नव्हती. बायको समजूतदार होती, पण मुलाला कसं समजवायचं हे त्यांना कळत नव्हतं. आणि समजवायचं तरी का? मजा मस्ती करायचं त्याचं वयच आहे. तो आपल्याकडे मागणार नाही तर कुणाकडे मागणार? आणि समजवायचं म्हणजे तरी काय? आपल्यासारखंच मन मारून जगायचं शिक जगायला शिकवायचं त्याला. आयुष्यभर आपणही मन मारूनच जगलो की, तसंच त्यालाही शिकवायचं का? छे छे, तसं करता कामा नये. त्याच्या वाढदिवसाला आपण त्याला बाईक घेऊन दिली पाहिजे. आणि आपण तसं कबूलही केलं होतं. आता काहीही झालं तरी आपला शब्द मागे घ्यायचा नाही, नाहीतर बापाच्या शब्दावरचा त्याचा विश्वास कायमचा उडून जाईल. पैसे कसे जमवायचे हा विचार करत सुधीरराव झोपून गेले. आठवडाभर ईशानची अशीच धुसफूस चालली होती. घरी आला तरी धड कुणाशी बोलायचं नाही. जेवताना पटापट चार घास खायचे, मग उठून जायचं. आईबाबांनी काही प्रश्न विचारले तर हो किंवा नाही यामध्ये उत्तर द्यायचं. विमलताईंनी त्याला समजावून पाहिलं, पण त्याचा काही विशेष फायदा झाला नाही. त्याच्या या वागण्यामुळे सुधीररावांचं मन अधिक व्यथित झालं. एकुलत्या एका मुलासाठी आपण काही करू शकत नाही या विचारानेच त्यांचं मन खाऊ लागलं. शेवटी हिंमत करून ते दुसऱ्या दिवशी साहेबांच्या केबिनमध्ये गेले. या या सुधीरराव, बसा. सकाळी सकाळीच काय काम काढलं? युनिकॉर्न कंपनीच्या प्रोजेक्टबद्दल काही बोलायचं आहे का? ते काम करण्यासाठी तुम्हाला कोणी मदतनीस हवा आहे का? कारण अगदी दोन दिवसातच ते काम पूर्ण करून द्यायचं आहे हं. साहेब म्हणाले. नाही साहेब, ते काम तर कालच पूर्ण करून ठेवलं आहे मी. आज त्याची फाईलसुद्धा सबमिट करून टाकीन मी. सुधीररावांचं बोलणं ऐकून साहेबांना आश्चर्य वाटलं. अरे वा, ते काम तुम्ही एकट्याने हँडल केलं? छान, खूपच छान. साहेब म्हणाले. सर, मला थोडं वेगळंच बोलायचं होतं. सुधीररावांची गंभीर चर्या पाहून साहेब जरा काळजीत पडले. सुधीर, तुमच्यावर कामाचा स्ट्रेस आहे ठाऊक आहे मला. अलीकडे तुम्ही रोज लवकर येता, उशिरापर्यंत थांबता आणि सगळं काम तुम्ही परफेक्शनने पूर्ण करता, याबद्दल मी तुमचं कौतुकच करतो. आणि खरं सांगू का, या इन्क्रीमेंटमध्ये त्याचा परिणाम तुम्हाला दिसणारच आहे.
तुम्ही बाकीचं काही मागितलं तरी चालेल, पण प्लीज सुट्टी तेवढी मागू नका हं. ती मागूनही तुम्हाला मिळणार नाही. साहेब ठामपणाने म्हणाले. नाही सर, मला सुट्टी नकोच आहे. मला जरा वेगळ्याच विषयावर बोलायचं आहे तुमच्याशी. सुट्टी सोडून कोणत्याही विषयावर बोलायला मी आनंदाने तयार आहे. बोला, काय प्रॉब्लेम झाला आहे? साहेबांनी विचारलं. प्रॉब्लेम असा नाही सर, पण मला थोडं लोन हवं होतं, सुधीरराव म्हणाले. लोन? का हो, घरी काही अडचण? साहेबांनी विचारलं. नाही, अडचण नाही सर, पण पुढच्या महिन्यात मुलाचा वाढदिवस आहे. विचार करतोय की त्याला बाईक घेऊन देईन. त्याला तसं प्रॉमिस केलं होतं ना, म्हणून. हत्तीच्या, एवढंच ना, असं म्हणत साहेब खो खो हसले. तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरा, आज मंजूर करून देतो. ओके? साहेब लोन द्यायला एवढ्या लवकर तयार होतील असं सुधीररावांना वाटलं नव्हतं, म्हणून ते आश्चर्याने पाहू लागले. सुधीरराव, काही आश्चर्य वाटून घेऊ नका. लोन देऊन मी तुमच्यावर काही उपकार करत नाही. उलट प्रत्येक कंपनीची ती स्ट्रॅटेजीच असते. खरं तर ही मॅनेजमेंट स्ट्रॅटेजी सांगायची नसते, पण तुम्हाला सांगायला काही हरकत नाही. या कंपनीसाठी तुम्ही एवढी वर्ष दिली आहेत हो, म्हणून हे गुपित आज तुमच्यासमोर उघड करतोच. चांगल्या एम्प्लॉईला लोन दिल्याने दोन तीन फायदे होतात. एकतर लोन दिल्यामुळे तो एम्प्लॉई ऑब्लिगेशनखाली राहतो. एखाद दुसरं जास्तीचं काम त्याला सहजपणे सांगता येतं आणि त्याला ते टाळताही येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे लोन फिटेपर्यंत त्याला हा जॉब सोडता येत नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे लोन मिळाल्याने त्याचं अडलेलं काम पूर्ण होतं, त्याला आनंद होतो. आपल्या मदतीला धावून येणारं कुणीतरी आहे या भावनेने कंपनीबद्दल त्याचं मत अधिक चांगलं होतं आणि तो अधिक जोमाने काम करतो. अर्थात याचाही कंपनीलाच फायदा होतो, हसून साहेब म्हणाले. सुधीररावसुद्धा हसले. बरं सर, thank you. येऊ मी, फाईल पूर्ण करायची आहे, असं म्हणत सुधीरराव उठले. जाता जाता साहेब म्हणाले, काम न करता साहेबांच्या पुढे पुढे करण्यापेक्षा किंवा लाच घेऊन आपली नोकरी घालवण्यापेक्षा प्रामाणिकपणे काम करून लोन घेणं केव्हाही चांगलं. मी आजच तुमचं लोन मंजूर करतो. साहेब नक्की काय म्हणाले हे कळायला सुधीररावांना जराही वेळ लागला नाही. म्हणजे याचा अर्थ शर्मांचं वागणं त्यांना जसं आवडलं नव्हतं तसं पद्मनाभांचं वागणंसुद्धा त्यांना फारसं पटत नसावं हे सिद्ध झालं होतं. आपण जे काम प्रामाणिकपणे करतोय याची साहेब नोंद घेतायत याचाही सुधीररावांना आनंद वाटला. एकदा का लोन मंजूर झालं की ईशानला गाडीच्या शोरूममध्ये घेऊन जाऊया आणि त्याच्या पसंतीची बाईक त्याला घेऊन देऊया असं सुधीररावांनी ठरवलं. कधी घरी जातोय आणि ही आनंदाची बातमी बायको मुलाला देतोय असं सुधीररावांना झालं होतं. आज घरी येताना मुद्दामूनच त्यांनी ईशानच्या आवडीचा माहिमी हलवा घेतला. आज घरी गेल्या गेल्या पठ्ठ्याचा राग घालवूनच टाकतो. त्याला म्हणतो, तुला आवडेल ती बाईक घे, पण उगीच बाईक हातात मिळाली म्हणून स्टंट करायचा नाही हां. मुलाचा विचार करता करताच सुधीरराव पायऱ्या चढत होते. एवी तेवी लोन मिळालेलंच आहे, तर यावर्षी विमलला सुद्धा महागातली साडी घेऊनच टाक टाकूया. बिचारी नेहमी स्वस्तातल्या साड्या वापरते. तिचीही काही हौसमौज असेलच की नाही. मोठा खजिना सापडल्याचा आनंद त्यांना होत होता.
लोन घेतलं म्हणजे ते फेडायला हवं. हळूहळू साहेबांना सांगून ओव्हरटाईम करत जाईन. शिवाय यावर्षी इन्क्रिमेंटसुद्धा चांगली होईल असं साहेबांनी कळवलंच आहे. तेव्हा लोन फेडायची तेवढी आता काळजी वाटत नाही. आनंदाने त्यांनी बेल वाजवली. जुन्या गाण्याची ताल धरत त्यांनी शीळ वाजवली. विमलताईंना जरा आश्चर्य वाटलं. स्वारी आज आनंदात दिसतेय? विमलताईंनी विचारलं. हो गं, आनंदाचाच दिवस आहे. बरं मला सांग, ईशान कुठे आहे? हे बघ, त्याच्यासाठी मिठाई आणली आहे. आधी देवाला ठेव आणि मग त्याला खायला दे. आहे कुठे तो? सुधीररावांनी विचारलं. अहो आधी आत तर या, मग सांगते सगळं, विमलताई म्हणाल्या. सुधीरराव शांतपणे रिलॅक्स होऊन सोफ्यावर बसले. पाण्याचा ग्लास हातात देत विमलताई सांगू लागल्या, अहो आज जरा एक वाईटच गोष्ट घडली. ते वाक्य ऐकून सुधीररावांचा जीव वर खाली होऊ लागला. ईशान बरा आहे ना? घाबरत घाबरत त्यांनी विचारलं. होय हो, ईशानचा काही प्रॉब्लेम नाही. त्याचा मित्र अमर आहे ना? विमलताईंचं वाक्य अर्धवट तोडत अधीरतेने सुधीररावांनी विचारलं, अमरला काय झालं? बाईकवरून पडला की काय? अगं त्याचं ड्रायव्हिंग पाहिलंय ना मी, फार रफ गाडी चालवतो तो. म्हणूनच मला ईशानला बाईक द्यायला भीती वाटते बघ. आजकालच्या मुलांचं ना चित्त थाऱ्यावर नसतं. पण आता बरा आहे का तो? सुधीररावांनी विचारलं. अहो तुम्ही बोलू द्याल की नाही? स्वतःच तर्कवितर्क लावत चालला आहात, रागानेच विमलताई म्हणाल्या. सॉरी सॉरी, काहीतरी भलतंच प्रकरण दिसतंय, बोल तूच बोल, असं म्हणत सुधीरराव नीट लक्ष देऊन ऐकू लागले. अहो आज त्या अमरच्या बाबांना ऑफिसमध्ये अचानक हार्ट अटॅक आला आणि ते ऑन the spot गेले हो आणि ते ऑन the spot गेले हो. बातमी कळल्या कळल्या ईशान त्यांच्याकडे गेला. म्हणजे सगळे मित्र तिथेच आहेत. सगळं कार्य उरकून यायला थोडा वेळच होईल असं म्हणाला. विमलताईंचं बोलणं ऐकून सुधीररावांना चांगलाच धक्का बसला. अरे बापरे, हे अचानक असं कसं घडलं? अगं दोन दिवसांपूर्वीच तर मला इराण्याच्या हॉटेलमध्ये भेटले होते ते. चहाचं सुद्धा विचारलं तेव्हा म्हणत होते अमरची खूप काळजी लागून राहिली आहे, काही अभ्यास करत नाही, पैसे हातात दिले की उडवून टाकतो. एकदा तर त्याला सिगरेट पिताना सुद्धा पकडलं होतं त्यांनी. समजावून पाहिलं, मारून पाहिलं, पण सुधारायचं काही नाव घेत नाही मुलगा. बाईकचा खर्च फिटला नाही तर याला नवीन मोबाईल हवा म्हणत होता. ही आजकालची मुलं कधी शहाणी होणार कुणास ठाऊक. या लोकांचे प्रॉब्लेम्स पाहिले ना की असं वाटतं आपला ईशान खरंच खूप समजूतदार आहे. हट्ट करतो पण त्याच्यासाठी एवढी टोकाची भूमिका घ्यावी लागत नाही आपल्याला, नाही का गं? बायकोला विचारलं. आता असंच म्हणायचं आणि मनाची समजूत घालून घ्यायची. आता हार्ट अटॅक आला म्हणजे त्या वडिलांना किती काळजी असेल. कोणत्या तरी गोष्टीचं प्रेशर घेतल्याशिवाय का इतका मोठा प्रॉब्लेम उद्भवला असेल. ही मुलं काही लहान नाहीत. आई वडिलांचं दुःख, प्रॉब्लेम्स यांना कळत का नाही कुणास ठाऊक. खरं सांगू का, मला तर आपलीसुद्धा आता काळजी वाटू लागली आहे, काळजीने विमलताई म्हणाल्या. खरं तर सुधीररावसुद्धा आतून हादरलेच होते, पण सध्या ही वेळ ईशानचा विचार करण्याची नव्हती. ते पटकन म्हणाले, मी पण तिथे जाऊन येतो गं, बरं दिसत नाही, असं म्हणत सुधीरराव उठले. अहो तुम्ही आत्ताच तर दमून आलात, लगेच कुठे जाल? पण सुधीरराव हातपाय धुवायला गेले.
बरं, निघतच असाल तर चार घास खाऊन जा. तिथे किती वेळ लागेल सांगता यायचं नाही. वरण भाताचं ताट पुढे करत विमलताई म्हणाल्या. सुधीररावांना भूक लागली होती, पण जी गोष्ट ऐकली होती त्यामुळे खाण्याची इच्छा मात्र होत नव्हती. आता देहधर्म म्हटलं की तहान भूक या सगळ्या गरजा आल्याच. कसंबसं त्यांनी चार घास पोटात ढकलले, हात तोंड धुतलं आणि ते जायला निघाले. तेवढ्यात बेल वाजली. विमलताईंनी लगबगीने दरवाजा उघडला. ईशान आला होता. काय रे ईशान, झालं सगळं कार्य? सुधीररावांनी गंभीरपणे विचारलं. त्याने मानेनेच हो असं सांगितलं. त्याचा चेहरा पडला होता. रडवेला झाला होता अगदी. एरवी एक चप्पल इकडे एक चप्पल तिकडे भिरकावणाऱ्या ईशानने आज दोन्ही चपला काढून स्टँडवर ठेवल्या होत्या. पण नजर मात्र जमिनीलाच खिळलेली होती. तो खूप थकलेला दिसत होता. अर्थात ते स्वाभाविकच होतं. अशा कार्यात कामाबरोबर मानसिक ताणसुद्धा असतोच. तो खुर्चीवर बसणार तेवढ्यात विमलताई म्हणाल्या, अरे ईशान थांब, इकडे तिकडे हात लाव लावत बसू नकोस. स्मशानातून आलायस ना, जा आधी हातपाय धुवून घे. विमलताई पटकन खेकसल्या. त्यांचं ते बोलणं ऐकून ईशानचा चेहरा लालेलाल झाला. त्याला रडू फुटलं. अगदी क्षणातच तो ओक्साबोक्शी रडू लागला. विमलताईंनाच मग कसं तरी झालं. अरे बाळा, मला तसं म्हणायचं नव्हतं रे, पण जनरली स्मशानातून आल्यानंतर अंघोळ करावी रे. निगेटिव्ह एनर्जी असते ना, म्हणून म्हटलं. तुला वाईट वाटलं का? ईशान काही बोलला नाही, तो रडत राहिला. मग सुधीरराव पटकन उठले. त्याचा हात धरला आणि त्याला जवळ खेचलं. बस, तेवढंच करायचा अवकाश होता. त्याने लगेचच बाबांना घट्ट मिठी मारली. त्यांच्या खांद्यावर मान ठेवून भरपूर रडून घेतलं. सुधीरराव त्याला हलके हलके थोपटत राहिले. त्या दोघांनाही त्याची मानसिक अवस्था हळूहळू लक्षात आली. पण स्वतःहून विचारून उगीच त्याला बोलतं करायचा त्यांनी प्रयत्न केला नाही. थोडं शांत झाल्यावर मग तोच बोलू लागला. बाबा, अमरचे बाबा अचानक कसे गेले हो? त्यांना हार्ट अटॅक कशामुळे आला असेल? कशाला एवढं प्रेशर घ्यायचं? अमर किती रडत होता माहितीये? खरं तर आम्हाला पण रडायला येत होतं, पण त्याच्यासमोर आम्ही कसंबसं सावरलं. बाबांना अग्नी देताना त्याचे हात पाय लटपटत होते. रडून रडून तो एकच प्रश्न विचारत होता बाबांना, बाबा तुम्ही एवढ्या लवकर मला सोडून का गेलात? माझं चुकलं असेल, मी तुम्हाला त्रास दिला असेल, पण म्हणून एवढी मोठी शिक्षा का दिलीत? मी पुन्हा असं वागणार नाही. तुम्ही परत या ना, प्लीज बाबा, परत या ना. बाबा, मी सुद्धा तुम्हाला असाच खूप त्रास देतो ना? I am sorry, पण तुम्ही असं रागावू नका हां. स्वतःला त्रास करून घेऊ नका. मला डान्स क्लाससुद्धा करायचा नाही आणि मला बाईकही नको आहे. मला फक्त तुम्ही हवे आहात, अगदी आयुष्यभर. बाबांनी त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. अरे वेड्या, मला काही होणार नाही. अमरच्या बाबतीत दुर्दैवी घटना घडली खरी, पण आता तुम्ही मित्रांनीच त्याला सावरायला हवं ना. आता रडणं थांबव, जा अंघोळ करून घे, मग आपण बोलूया. बाप लेकाचा तो संवाद ऐकून विमलताई पण गहिवरल्या. त्यांनी ईशानसाठी ताट वाढून ठेवलं. ईशान अंघोळ करून आल्यानंतर तो बाबांच्या जवळ जाऊन बसला.
चल, आज मी तुला भरवतो. सुधीरराव म्हणाले. अहो नको बाबा, मी काय लहान आहे? ईशान म्हणाला. असू दे रे, तुम्ही कितीही मोठे झालात तरी आईबापासाठी लहानच असता. आणि आता सगळे मनातून विचार काढून टाक. विमल, माझ्या बॅगेतली मिठाई दे त्याला. ईशान, मला ठाऊक आहे, झाल्या प्रसंगाने तू खूप दुखावला आहेस. तुला धक्का बसला आहे, दुःख वाटतंय. पण या गोष्टीतूनच हळूहळू शिकायचं, सावरायचं. आता हळूहळू तुम्ही सगळ्या मित्रांनी मिळून अमरला सावरायला हवं. त्याला म्हणाव काही काळजी करू नकोस. अरे आणि आपणही आहोतच की. तो अगदी पूर्ण सावरेपर्यंत त्याच्या पाठीशी भक्कम उभे राहू आपण. ठीक आहे ना? ते ऐकून ईशानला बरं वाटलं. आपल्या बाबांचा त्याला अभिमान वाटला. उगीचच इतकी वर्ष आपण बाबांना नाव ठेवत राहिलो. खरं तर बाबा आपल्याला कळलेच नाही. आपले बाबा म्हणजे एकदम हिरा आहेत. बरं ईशान, तुला एक आनंदाची बातमी द्यायची होती रे. आता सांगू की उद्या? बाबांनी विचारलं. सांगा ना, आत्ताच सांगा बाबा, ईशान म्हणाला. कंपनीतून माझं लोन मंजूर झालंय. एकदा का पैसे बँकेत क्रेडिट झाले की मग आपण तुझ्या पसंतीची बाईक घेऊ तुला. म्हणजे वाढदिवसाला तू कॉलेजला बाईकनेच जाशील. सुधीररावांनी आनंदाने बातमी दिली. ईशान थोडा शांत झाला. बाबा, मला बाईक नको आहे. खरंच मला बाईक नको आहे. तुम्ही लोन कॅन्सल करून टाका. आज जो प्रसंग घडला तो खूप काही शिकवून गेला. कसं वागायला हवं हे शिकवून गेला. याआधी मी तुम्हाला खूप त्रास दिला, त्यासाठी पुन्हा एकदा सॉरी. पण आता मी शहाण्यासारखं वागणार आहे, ईशान म्हणाला. अरे, इतकं पण मोठं व्हायची काही गरज नाही, त्याच्या डोक्यावर हलकेच चापटी मारत बाबा म्हणाले. नाही बाबा, मोठा नाही झालो, फक्त समज आली आहे एवढंच. बरं, आज मी तुमच्या बाजूला झोपलो तर चालेल ना? बाबांनी त्याचं डोकं कुरवाळलं. हो रे बेटा, ये ना. आम्हालाही वाटतंच की तू आमच्याशी बोलावंस, आमच्या बाजूला बसावंस, कधीतरी झोपावंस. नक्की ये. रात्री ईशान बाबांच्या अंगावर हात टाकून झोपला. त्याला अगदी अगदी सुरक्षित वाटलं. त्याला बाबांची किंमत कळली. झाल्या प्रसंगाने तो शहाणा झाला होता, मोठा झाला होता. परिस्थितीची जाणीव झाली होती. या सगळ्या गोष्टी खऱ्या, पण त्याहून एक महत्त्वाची गोष्ट निश्चित घडली होती. ती म्हणजे त्याला समज आली होती. आणि मुख्य म्हणजे ती समज वेळ जाण्याआधी आली होती. बाबांचं छत्र असणं किती महत्त्वाचं असतं आणि ते नसल्यावर काय होतं याची जाणीव, याची समज.